Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजगोळेसह मकर संक्रांत निमित्त सर्व ग्रामपंचायत सदस्य जळकोट यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात जळकोट व सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य मोठ्या उत्साही वातावरणात. त्यासाठी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश चव्हाण साहेब, जळकोट वासियांचे सरपंच अशोकराव पाटील साहेब व सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष प्रशांतजी नवघिरे साहेब, कृष्णात मोरे, महेश बाप्पा कदम, बसवराज स्वामी, विठोबा कदम, महिला भगिनी रेणुकाताई इंगळे, पंचायत समिती सभापती हे सर्वजण उपस्थित होते. हळदी कुंकूच्या कार्यक्रमात महिला भगिनींना टिफिन वाटप करण्यात आले. तसेच मोठ्या उत्साही वातावरणात हळदी कुंकूचा कार्यक्रम घेण्यात आला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.